सर्वात प्रथम आदरणीय श्री टु सुनील तटकरे व आदरणीय श्री नारायण राणे यांना विजयाबद्दल हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत व त्यांना शुभेच्छा देऊन ते मतदाराचे काम करतील अशी आम्हाला आशा आहे. ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये कोणीही ह्याविषयी समजू नये की हे माझ्यासाठी मतदान भेटलेलं आहे. हे सर्व मुस्लिम समाजाचं मतदान असो, कुणबी समाजाचं मतदान असो, तिथं जो विरोधात मतदान जो गेला आहे तो अँटी कंपन्सेशन मुलं तो विरोधात मतदान गेला, कुणाच्याही बोलण्यावर ते मतदान गेलेलं नाही आहे. परंतु आता दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत आणि माझी एन डी एजवळ, खासकर बी जे पीजवळ अशी विनंती आहे की आता लोकांनी मस्जिद आणि मंदिरचा विषय सोडून मतदान करायला सुरू केलेलं आहे. ह्या भारतामध्ये मला तर वाटतं पहिल्यांदा असा विषय झालेला आहे की लोकांनी मंदिर मस्जिद सोडून मतदान करण्याची सुरुवात केलेली आहे. तेव्हा अजून पण डोलं उघडून एन डी ए सरकारने सर्व धर्माला घेऊन पुढची वाटचाल करावी. त्या कारण आता जर मुस्लिम समाज विरोधात गेला तरी फटका बसतो, हे जाणीव आता ह्या मत निवडणुकीमध्ये झालेली आहे. तेव्हा आता हे सर्व विषय सोडून सर्वांना संगती घेऊन एन डी एनी ह्या पाच वर्षामध्ये सर्वांची कामं करून लोकांची हृदय, लोकांची दिला जिंकली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला अशी आशा पण आहे की आता ह्या पाच वर्षामध्ये एन डी ए सरकार सर्व धर्मीय ह्यांना संगती घेऊनच काम करेल आणि येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये ह्यांचा जो असर इफेक्ट आहे तो आपला आपल्याला आपल्याला बघायला मिळेल. जर सर्व धर्मांना जर संगती घेऊन जर आमदारकी लढली, आमदारकी जर आमदारकीची निवडणूक जर लढली एन डी एनी, तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये एन डी एची सरकार बनेल, ही आम्हाला अशी आशा आहे.